नमस्कार मंडळी, आत्ता आपण आहोत पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध गाडा मालक शिरूर तालुक्याचे गणपत शेठ विष्णू खेडकर आज यांच्या दावणीवरती आलेलो आहे. तर यांची 100 वर्षाची जवळपास एक परंपरा आहे. एक जुनाट गाडा मालक आहे. आज त्यांचा दावणीचा संपूर्ण इतिहास, संपूर्ण दावणीची मुलाखत या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
अरे अली का अली मित्रांनो, रांजणगावच्या हायट्रिक सरपंचाचे मित्रांनो, सिव्हिल इंजिनियरचा विद्यमान ग्रामपंचायत सदस्याचा उद्योगपतीचा खेळ झुकतोय.
बारीच्या मला
शिरूर तालुक्यातला खेळ झुकतोय. 12 सेकंद 12 12. आणि
आतापर्यंत सगळ्यात आतून आलेली वारी म्हणजे गाजाचा राजा गणपत सेठ विष्णू खेडकर गाव रांजणगाव 11 सेकंद 70 मिली पॉईंट टाळ्यांच्या गजरात स्वागत करा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिला आपला परिचय द्या आम्हाला.
मी संपत गणपत खेडकर, रांजणगाव ग्रामपंचायतमध्ये 3 वेळा हॅट्रिक ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम केलेले आणि माजी उपसरपंच म्हणून त्या ठिकाणी त्या पदावर काम केलेलं आहे. मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे. सिव्हिल इंजिनियर असल्यामुळे बांधकाम व्यवसाय पण आमचा आहे आणि प्लस इथून पाठीमाग आमच्या परिसरामध्ये संत्र्याच्या बागा होत्या. आमची स्वतःची 5000 संत्र्याची झाडं होती. त्यामुळे संत्र्याचा बाग प्लस संत्र्याचा व्यापार मी 30-35 वर्ष केलेला आहे आपल्या नगर आणि पुणे जिल्ह्यामध्ये.
बैलगाडा क्षेत्रामधली कधीपासून आपण आहे म्हणजे?
बैलगाडा क्षेत्रात नाद आम्ही आमचा जन्म नव्हता त्याच्या आधीपासून आहे. म्हणजे साधारण 75 ते 80 वर्ष झाली बैलगाडाचा नाद आमच्या घरामध्ये आहे.
किती वर्षाची परंपरा आहे आपली?
75 ते 80 वर्षाची परंपरा आहे.
आता आपली बारी कोणाच्या नावाने असते?
गणपत शेठ विष्णू खेडकर आमच्या वडिलांच्या नावाने असते.
आता बंदीचा आधीचा काळ कसा होता तुमचा?
बंदीच्या काळामध्ये देखील आम्ही बैल खऱ्या अर्थाने जोपासण्याचं काम केलेलं आहे. बंदीच्या काळामध्ये देखील ज्या ठिकाणी म्हणजे सराव असायचे त्या ठिकाणी फार नानोलीच्या घाटामध्ये मावळमध्ये आमची मुलं त्या ठिकाणी बैल घेऊन जायची, झोपायची. इकडे मसे, इकडे पारनेर तालुक्यात यात्रा व्हायच्या, पुणेवाडी वगैरे बंदीच्या काळात देखील ती बरोबर पोलीस स्टेशनला मॅनेज करून तिथल्या यात्रा व्हायच्या. त्या काळात देखील आम्ही बैलांना सराव देण्याचं काम केलं आणि बैल त्यामुळे आमच्या दावणीला आज आहेत.
मग आता तुम्ही सिव्हिल इंजिनियर आहे, मग हा नाद कसा काय मग तुम्हाला?
हां, पहिल्यापासून आमच्या घरातच गाडा होता, त्यामुळे आम्हाला हा नाद पहिल्यापासूनच लागला. म्हणजे पारंपरिक नाद आहे थोडक्यात. नाही,
बंदीचा काळ उठल्यानंतरनं आपला मुन्ना बैल संपूर्ण पुणे नगर जिल्ह्यामध्ये, रांजणगावचं नाव पण संपूर्ण पुणे नगर जिल्ह्यामध्ये केलेलं. मुन्ना बैलाची खरेदी कुठनं झाली खरं?
मौद वर्ण झाली. मौद
किती रुपयाची होती खरेदी ती?
33,000 रुपयाचा होता.
बैलाची जात कोणती येत होती? ते खिल्लारमध्ये होता का?
नाही नाही, खिलारमध्ये नव्हता, धनगरमोडी होता तो.
आपल्या दावणीचा हुकमी एका मुन्ना बैल आपल्या दावणीला आल्यानंतर ना बंदीनंतरचा पहिला घाट कोणता होता त्याचा?
मावळ तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या नेतृत्वाखाली बंदी उठल्यानंतर पहिला घाट नानोली मावळ तालुक्यात झाला होता. त्या घाटामध्ये आमची बारी चांगल्या पद्धती एक नंबर झाली.
तिथं टू व्हीलरचे मानकरी असतील.
हा, टू व्हीलरचे मानकरी.
त्याच्यानंतर ना किती फायनल केले त्यांनी?
त्याच्यानंतर 30-35 फायनल केले त्यांनी.
घाटाचा राजा बऱ्याच ठिकाणी.
घाटात राजा पण बऱ्याच ठिकाणी झाला.
सगळ्या टॉपची जुगलबंदी कोणाबरोबर होती तुमची?
पांडुरंग किसन काळे.
ही जुगलबंदी कशी काय झाली?
मुन्ना आणि मोत्या, त्यांचा मोत्या बैल होता आणि आमचा मुन्ना होता. यांचं एक नंबर जोकाट होतं. कुठल्याही घाटात गेली की आतून याची घाटात राजा व्हायची, फायनली पण मारायची.
पुणे नगर जिल्ह्याला ह्या जुकाटाने वेळ लावलं होतं.
हा, वेळ लावला.
काय सांगसान त्या जुकाटाबद्दल, काय सांगसान?
जुकाट म्हणजे आमच्या शिरूर तालुक्याचं नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्ह्याचं नाव संपूर्ण परिसरामध्ये बैलगाडा क्षेत्रामध्ये या जोकाटाने केलं होतं. इथं लोणीकांची देखील हिंदकेसरी ट्रॅक्टरचे मानकरी झालतो आम्ही.
पांडुरंग संकाळे पुणे नगर जिल्ह्यातील प्रसिद्ध गाडा मालक यांच्याबद्दल काय सांगसान?
ते चांगले गाडा मालक आहे आणि दिलदार व्यक्तिमत्व आहे. म्हणजे आपण बैल मागितला किंवा आम्ही त्यांना मागितलं तरी आम्ही एकमेकाला बैल देतो, आजही देतोय. म्हणजे आमचं म्हणजे हे चालू आहे जुगलबंदी अजूनही बी. चांगली माणसं आहे ती. म्हणजे काय.
दादा, आम्हाला तुमच्या दावणीचा थोडका परिचय करून द्या.
परिचय म्हणजे हा छोटा मुन्ना आहे हा. म्हणजे हा पण जो मोठा मुन्ना घेतला होता तिथूनच घेतला होता मौज मधून. आणि त्याची म्हणजे अंग पण तसं आहे आणि त्याची पळ पण तसे आहे.
कोणत्या कांदी पळतो आता?
हा डाव्या खांदी पळतो,
डाव्या कांदी, कांड्यावर जुकाटात?
कांड्यावर.
कांड्यावरती.
ही गुढी आहे, तिचं नाव देवयानी आहे. ही बोदगे साहेब, संदीप बोदगे साहेब त्यांनी दिलेली आहे आपल्याला. हा सलगरवरून आणलेला आहे रायफल. हा आता कांड्यावरच पळतोय उजव्या खांदी.
नाव काय त्याचं?
रायफल. हा लक्षा.
पुन्हा झाली लक्षाची खरेदी?
ही खरेदी अरुण जाधव अवसरी.
याची खरेदी कितीला झाली तुमची?
21 लाख.
21 लाख विक्रमी खरेदी होती म्हणजे.
हो, विक्रम.
त्यावेळेस तर म्हणजे कसा होता दाताला वगैरे?
दाताला त्यावेळेस आजच होता.
किती महिने झाले असं घेऊन आता?
आता घेऊ ना 2 वर्ष.
2 वर्ष झालं.
हो.
आता कोणत्या कांदी वळतो?
आता म्हणजे कोणत्या खांदी पळतो, पण डाव्या खांदी चांगला पळतो.
आतापर्यंत याने बरेच गाठ गाजवलेले.
हो, आता म्हणजे जोकडच फेमस आहे बंदूक लक्षा. तेच पाहिजे.
बंदूक लक्षाचं.
हो. चल बंदूक. हा बंदूक, हा पण सलगर मधून आणला, सगळ्यात पहिला बैल सलगर मधून.
सगळ्यात आधी धावणीला आलेला बंदूक
63,500
63,000.
500 रुपये.
आता बंदूक आणि लक्षाची जोडी.
हो.
हेच जुकाट आहे ना तुमचं कंटेन?
हो. हा पण सलगरवर आणलाय 55,000 बल्ल्या. हा पण कांद्यावर डाव्या खांदी, दोन्ही खांदे पळतो.
लक्ष बैलाची विक्रमी खरेदी 21 लाख रुपये आपल्या दावणीला आणला. मग नियोजन कसं केलं घाटाचं?
घाटाचं नियोजन म्हणजे रेग्युलर प्रमाणेच आपलं, म्हणजे जसं मुन्ना मोत्याचं नियोजन व्हायचं तसं त्यांचं दोघांचं नियोजन व्हायचं. मुन्ना मोत्यानंतर हे दोघं त्यांच्यासारखं जोकाट केले त्यांनी, म्हणजे ऍक्टिव्ह जोकाट दोन्ही पण. आणि जातीचे बैल आहे, जातीचा बैल टिकतोच.
बैलाची जात कोणती ती?
हे बेरड म्हैसूर आहे.
बेरड म्हैसूरमध्ये.
हो.
आता झुपण्याचं नियोजन कसं असतं याचं घाटात?
झुपण्याचं काय 8 दिवसांनी त्याला झुपतो.
8 दिवसांनी.
हो, 8 दिवसांनी 2 राऊंड फायनल 1 नंबर जाईल तिथं गाड्या दाखवतात. गाड्या राजा होत्यात जास्त प्रमाणात.
लक्षाच्या आतापर्यंत किती फायनल असन आणि किती घाटाचा राजा असन?
फायनली म्हणजे आता 2 वर्ष 1 नंबरच बैल पोहतोय. 2 वर्ष टॉपला जोडी ही बंदूक लक्षाची.
किती असन घाटाचा राजा अंदाजे?
घाटच राजे 30 घाट असन, 30 घाट.
30 एक घाट घाटाचा राजा.
हो हो.
फायनली बऱ्याच ठिकाणी घेतल्या ना. एखादा अविस्मरणीय क्षण सांगा ना यांचा.
अविस्मरणीय म्हणजे टाळगाव चिखली, कारण आदत होते दोघे पण.
दोन्ही आदत का?
हो, 2023 साली.
मग तुम्ही आदतमध्ये याची 21 लाखाची विक्रमी खरेदी केली.
हो
2023 साली आपला टाळगाव चिखलीचा घाट 13 सेकंद ना, मग तिथं घाटाचा राजा होती का कसे होतं?
हो, घाटाचा राजा 12
12 सेकंद,
12.73.
12.73. आपलं मुन्ना आणि मोत्याचं जुकाट त्यावेळेस पळत होतं, पण त्यावेळेस एक बातमी अशी आली होती आमच्या कानापर्यंत की त्याला एक विक्रमी मागणी झाली होती एक 70 ते 72 लाखापर्यंत. तर ही बातमी खरी आहे का?
बैल पहिली गोष्ट आम्हाला द्यायचं नव्हता, पण मागणी येत होत्या, म्हणजे असं म्हणजे फक्त डायरेक्ट फक्त बोला तुम्ही असं. आम्हाला बैल किंमत करायची नव्हती. तो बैल आल्यापासून आमच्या गोट्याला लक्ष्मी त्याचे पाय लागले आम्हाला. आमचे बैल म्हणजे फेलच नाही जात, म्हणजे गोरे पण नाही सगळे, त्याच्यामुळे गाडा चालला आमचा. तो बैल आल्यापासूनच सलग 3 वर्ष झाले 1 नंबरला बारी होती.
आता आपल्या दावणीला भरपूर बैल आहे आणि सगळी टॉपची बैल आहे, मग बैलांची पारख कशी होती तुमची आता नक्की?
बैलांची पारख म्हणजे म्हणजे बैल आवडला तर बैल घेऊन ठेवायचा लगेच. म्हणजे बैल आपल्याला असले नसले तरी बैल लगेच घेऊन ठेवायचा. बैल जर आपल्या पद्धतीने वाटला की हा योग्य आहे सगळीकडून, मग लगेच घ्यायचा बैल.
कोण करतं मग बैलांची पारख?
आम्हीच सगळे पोरा
काय काय बघता बैल घेताना तुम्ही?
सगळेच पहिले जात बघतो. जातीचा बैल शेवटपर्यंत टिकतो, जातीचा फेल जातच नाही. जातीचा बैलच पळाला तर शेवटपर्यंत पळतो. म्हणजे पायी सगळ्या बाजूने, छाती, शेपूट.
एवढी बैल आहे तर बैलांचं संगोपन कशा प्रकारे असतं, तुम्ही काळजी कशा प्रकारे घेता बैलांची?
म्हणजे सकाळी एक वैरण असते कडब्याची वाळलेली, मग त्याच्यानंतर रतीब असतो. मग नंतर पाणी पाजून, आता ऊन आहे, उन्हाळा आहे जास्त, मग लगेच 9 वाजता बैल आत घेतो, फॅन बिन लावून मस्त पाणी गार मारून, म्हणजे हिरवं खायला टाकू, कुट्टी टाकतो. मग 4 वाजता परत परत पाणी.
मग परत काडबा खातात, मग बाहेर घेतो, मग रतीब चारतो, मग परत कुटी खात्यात आणि मग परत झोपताना एकदा पाणी पाजून असं दिवसभराचं असतं शेड्यूल.
आता आपली 100 वर्षाची परंपरा आहे. एक जुना गाडा मालक गणपत शेठ विष्णू खेडकर, रांजणगाव गणपती. सध्या 100 वर्षाची परंपरा असल्यामुळं आत्ता पण चालू सीझनला तुमची टॉपला बारी आहे. जुना गाडा मालकांमध्ये टॉपच्या बाऱ्या पाहायला बघायला भेटत नाही, ज्या एक नंबरमध्ये जातात. त्यात तुमचं एक नाव आहे की त्या टॉपला बारी आहे तुमची, तर त्याबद्दल काय सांगसान तुम्ही आता?
आमचे एकत्रित कुटुंब होतं त्यावेळेस आमचे कारभारी सावळा शेठ विष्णू खेडकर होते. खूप मोठी व्यक्ती होती, पण त्यांनी त्यांच्या नावावर गाडा कधीच दामाटला नाही. तो गाडा गणपत शेठ विष्णू खेडकरच्याच नावाने दामाटला, कारण भावाचा मोठेपणा आणि आमच्या वडिलांची नावरस त्या गोष्टी त्याला जुळून आल्या. त्यामुळं आमचा गाडा त्या काळात देखील टॉपला होता, एक नंबरच पळायची बारी.
तुम्ही आता सिव्हिल इंजिनियर आहे आणि तुम्ही हा छंद पण जोपासताय. आता तरुण पिढी सध्या बैलगाडा क्षेत्राकडे जास्त वळत आहे, तर तुमचा एक सल्ला कसा असेल, मार्गदर्शन कशा प्रकारे असेल?
त्यांना पहिल्यांदा आपला उद्योगधंदा पाहायचा आणि मग गाडा बघायचा, म्हणजे दोन्ही बी म्हणजे चाललं पाहिजे. उद्योग व्यवसाय जर चालला तरच गाडा चालेल. दोन्ही बी बाबी म्हणजे पहिला उद्योगधंद्याला प्राधान्य, नंतर गाड्याला प्राधान्य.
बैलगाडा क्षेत्रातील मैत्रीबद्दल काय सांगसान?
बैलगाडा क्षेत्रातली मैत्री रक्ताच्या नात्यापेक्षाही जवळची मैत्री असते, अतूट असते, कधीच तुटत नाही. कारण बैलगाडा ज्यावेळेस घाटामध्ये आपण येतो त्यावेळेस बैलगाडा शर्यतील मित्र असतात, ते जीवाला जीव लावून बैल धरतात, आपली बाजी म्हणजे पणा लावून बैल धरतात. बैल ते कुठल्याही परिस्थितीत सोडतच नाही, झोपणी झाल्याशिवाय बैल सोडत नाही, अशी ही परंपरा आहे.
तुमच्या आयुष्यातील एखादा आम्हाला अविस्मरणीय क्षण सांगा बैलगाडा घाटातला.
बैलगाडा तळेगाव ढोमटरचा मुळोबाचा घाट, त्यावेळेस किसनभाऊ भुजबळ जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली ती यात्रा व्हायची. त्या यात्रेमध्ये आमची चार एकदम टॉपची बैल होती, सफेद पांढरी मोठाली Khilari bail. त्यावेळेस त्यांनी त्या ठिकाणी घाटामध्ये स्वतंत्र गाडा लागला होता, एकच गाडा लागला होता. त्यावेळेस फायनल शर्यती वगैरे नव्हत्या, पण सेपरेट त्यांनी आम्हाला एक नंबरचा गाडा म्हणजे बक्षीस दिलं होतं. एकच गाडा लागला होता 200 गाड्यामधून त्यावेळेस.
तो तुमचा अविस्मरणीय.
त्यावेळेस त्यांनी आमच्या बैलांची मिरवणूक तळेगावच्या पेठेतनं, नंतर आम्ही इथं आले आमच्या गावाच्या पेठेतनं मिरवणूक बैलांची काढली होती. त्यावेळेस खूप आनंद झाला होता आम्हाला.
जुनी बैलगाडा शर्यत आणि आता चालू बैलगाडा शर्यत यामधील फरक काय वाटतो तुम्हाला?
याच्यामध्ये बराच फरक आहे, कारण जुन्या काळामध्ये कांड लावायची आणि चावरे हे जवळ असायचे अगदी. पहिले धुरकरी झोपायचे आणि मग कांड पुढे घ्यायचे, कांड लावायचे, कांड लावल्या लावल्या बैल लगेच सोडायचे. आता तसं नाही, आता पहिले आपण कांड पडून येतो. कांड ते बी समजा काही ठिकाणी अंतर असतं, मर्यादा असते 60 फूट 70 फूट, पण काही ठिकाणी मर्यादा नसते. काही काही लोक निम्या घाटात कांड्या नेतात आणि धुरकरी त्यावेळेस जो म्हणजे मागून झोपतात आणि मग ती बारी सुटते. तर पहिल्या काळात असं नव्हतं, पहिलं धुरकरी झोपून ठेवायचं आणि कांड्याची बैल जोब बरोबर आली तर लगेच बैल सुटत होती ती काही बैल.
म्हणजे एकदम जवळून सुटायची. त्यावेळेस चारही बैल म्हणजे टॉपला लागत होते. आता थोडं कांदा हलका असलं पुढे धरतात तरी चालतं, आणि त्यावेळेस दुरकऱ्यांपेक्षा कांद्याची बैल चांगली असायची, टॉपची असायची.
आपण आता पाहतो ज्या गावच्या यात्रा असतात, ह्या गावच्या यात्रा म्हणजे ज्या देवाच्या यात्रा असतात ह्या यात्रेला वेगवेगळ्या प्रकारे शोभा असते. पण आता हल्ली 20-20 बैलगाडा शर्यत भरवली जाते. काही यात्रेनिमित्त, काही दुसऱ्या यात्रेनिमित्त पण बैलगाडा शर्यत असते. तर यामध्ये फरक काय वाटते तुम्हाला?
यामध्ये फरक म्हणजे देवाच्या यात्रेला जे रूप असतं ते इतर यात्रेपेक्षा म्हणजे जास्तच असतं, शोभा असते ना, सगळे पाहुणे रावळे येतात, त्यामुळे यात्रेची शोभा वाढते, घाटामध्ये पब्लिक जास्त येतं, हा फरक आहे. आणि 20-20 भरवल्याच्या नंतर देखील त्या ठिकाणी देखील टॉपच्या बाऱ्या असतात, त्या ठिकाणी देखील म्हणजे पब्लिक चांगलंच येते. त्यावेळेस 20-20 असेल त्यावेळेस देखील म्हणजे पब्लिक चांगलं येते, कारण टॉपच्या बाऱ्या पाहण्यासाठी लोक उत्सुक असतात ना.
आजोबांचा जो काळ होता, आजोबांच्या ज्या काळामध्ये जी बैल होती तर ते बैलांबद्दल काय सांगसान? तुम्हाला ती बैल आठवतात का?
आठवतात ना, ती बैल आठवतात. त्यामध्ये पहिले एक मालदाऱ्या होता, मालदाऱ्या नावाचा बैल होता, नंतर पोपट्या होता, तर हौशा होता आणि एक नंद्या होता. म्हणजे चार बैल त्यांच्या काळात होती आणि ती पण गाड्याला टॉपमध्ये पळत होती.
कसा होता तो काळ, कसा होता?
तो काळ खूप म्हणजे जुना होता, त्यावेळेस वाहतुकीची साधनं नव्हती. पहिले ह्या गावाची त्या गावाला जायचं म्हणलं तरी बैल चालत न्यायची, आम्ही त्या गाड्यावर बसून जायचं. गाड्या पण मोठाले असायचे, त्या गाडीची साईज मोठी असते, त्या गाड्या साठ्यावर बसून आम्ही जायचं. त्याला दोन आपली आवताची बैल झोपायची आणि समजा आज उद्या धामारीला जायचे, इथून पाय पाय लवकरच पहाटे निघायचं आणि धामारीला जायचं. पार तिकडे लोणी, धामणी, खडकवाडी, कान्हूर अशा गावापर्यंत पाय पाय जायचे. इकडे शिरूर, पेंदूर, तळेगाव.
त्या काळामध्ये टोकन फी किती तुम्हाला आठवते?
टोकन फीच नव्हती त्या काळात.
त्यावेळेस बक्षीस वगैरे काय राहायचं?
बक्षीस वगैरे थोडक्यात असायचं, आपले चांदीचे तोडे असायचे, असे सतत तिसऱ्या वर्षाला बक्षीस असायची, पण बक्षीस थोडी असायची, किंवा चांदीचे घोडे वगैरे असायचे असे, किंवा झुमते बैलगाडी, अशाच बक्षीस असायचे त्या काळात. किंवा ढाली असायची, असे ढाल मिळते ना, त्या ढाली असायची.